shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 4 ऑगस्टला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेली आहेत आषाढ अमावस्या. या आषाढ अमावस्येला आपण दीप अमावस्या ही साजरी करत असतो. आषाढ अमावस्या हा आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि यानंतर दुसऱ्या दिवशी पवित्र श्रावण हा महिना सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये काही गोष्टी केल्या तर आपल्या घरातली अलक्ष्मी ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते. अमावस्या म्हटलं की बरेच जण खूप घाबरतात, परंतु खरं तर अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय शुभ मानला जातो. अमावस्येच्या दिवशी जी नकारात्मकता असते, जी वाईट शक्ती असते, तर ती इतर दिवसांपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि यामुळे हा दिवस आपल्याला वाईट वाटत असतो. परंतु या दिवशी जर आपण काही चांगल्या गोष्टी केल्या, काही प्रभावी उपाय केले तर नक्कीच आपण लक्ष्मीला प्रसन्न करू शकतो. या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय केले जातात. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत या 2 वस्तू जाळायच्या आहेत. या 2 वस्तू जाळल्याने आपल्या घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दरिद्री ही नष्ट होऊन घरात लक्ष्मीचं आगमन होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदून आपल्या कुटुंबाची प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. अमावस्या रविवारी आहेत 4 ऑगस्टला, तर 4 ऑगस्टला आपल्याला सायंकाळी 6 ते 7:30 हा जो टायमिंग आहे तर या टायमिंगमध्ये हा उपाय करायचा आहे. ज्यांना या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य होणार नाहीत अशांनी सायंकाळी 6 नंतरनं ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला या अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही गोष्टी करायच्या आहेत, काही प्रभावी उपाय करायचे आहेत. सर्वप्रथम आपल्याला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ हे आवर्जून द्यायचं आहे.
यानंतरनं आपल्या घराची स्वच्छता आपल्याला करायची आहे. घरामध्ये काही जाळे जळमाटे असेल तर ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण दुसऱ्या दिवशी श्रावण हा महिना सुरू होणार आहे आणि आपल्या घरातली अलक्ष्मी इडापिडा जर आपण या अमावस्येला घरातून बाहेर काढली तर नक्कीच आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होईल. जोपर्यंत आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आहेत, इडापिडा आहेत, तोपर्यंत आपल्या घरामध्ये कधीही लक्ष्मी प्रवेश करणार नाहीत आणि म्हणूनच आपल्याला आपल्या घराची स्वच्छता करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये एक चमचाभर हळद आणि थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्याला फरशी जी आहे तर ती स्वच्छ करायची आहे. ही फरशी स्वच्छ केल्याने घरातली नकारात्मकता जी आहे तर ती घरातून निघून जाते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्यावरती हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हे उंबरठ्यावर लेपन केल्याने आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि यामुळेच उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. याने आपल्या घराचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सेवा करायची आहे, परंतु यांच्या सेवेच्या अगोदर आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. जर आपले पितृ आपल्यावरती नाराज असेल आणि अशा काळात आपण कितीही पारायण केले, कितीही सेवा, उपासना, व्रतवैकल्य केले तरीही त्याचा कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न असणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून प्रत्येक अमावस्येला आपल्याला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे. आपल्या घरामध्ये आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि यानंतरच आपल्या घरामध्ये ज्या काही लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहेत तर त्या करायच्या आहेत. जर तुम्ही पितरांची सेवा करून लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या तर नक्कीच त्या सेवेचं तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. तर हे सर्व काही उपाय आणि सेवा ज्या आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला सकाळी करायच्या आहेत. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. उपाय आपल्याला घरामध्ये का करायचा आहे? जर आपण आषाढी अमावस्येला हा उपाय आपल्या घरामध्ये केला तर आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही घरातून निघून जाईल. जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या कुटुंबातील व्यक्तींवरती होत असतो. आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी होत असतात. आलेला पैसा आपल्या घरामध्ये कधीही टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, आपल्या घराला एक नजरदोष जो आहे तर तो लागत असतो. तसेच घरामध्ये पितृदोष असेल तर घरामध्ये आजारपण जे आहे तर ते वाढत जातं. कुठलंही शुभ कार्य आपल्या घरामध्ये घडत नाही. घरामध्ये शिकलेले मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह होत नाही, विवाह योग जुळून येत नाही, त्यांना नोकरी प्राप्ती होत नाही.
तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी केला तर आपल्या घरातील सर्व अडचणी ह्या नष्ट होऊन घरात लक्ष्मीचं आगमन होईल, घरामध्ये लक्ष्मीही प्रसन्न होईल. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असतं असा एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतरनं 7 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर त्या कापराच्या 7 वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. हा नारळ तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे आणि यानंतरनं या नारळावरती आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतरच हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. नारळावरती एक कापराची वडी ठेवल्यानंतरनं कापूर हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बाकीच्या कापराच्या वड्या ह्या तुम्हाला साईडला ठेवायच्या आहेत. एक कापराची वडी ही तुम्ही प्रज्वलित केल्यानंतरनं shreeswamisamarth, shreeswamisamarth, shreeswamisamarth या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. एक कापराची वडी संपत आली की पुन्हा दुसरी कापराची वडी तुम्हाला घेऊन त्या नारळावरती ठेवायची आहेत. असं तुम्हाला एक एक करून 7 वड्या ज्या आहेत तर त्या कापराच्या वड्या तुम्हाला नारळावरती जाळायच्या आहेत. असं केल्याने आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे तर ती दूर होते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते. लक्ष्मी प्राप्तीसाठी ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. अमावस्येपासून ते तुम्हाला पौर्णिमेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. एकूण 15 दिवस तुम्हाला दररोज संध्याकाळी कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या नारळावरती ठेवून तुम्हाला जाळायच्या आहेत. पहिल्या दिवशी जो तुम्ही नारळ घेतला तोच नारळ तुम्हाला 15 दिवस वापरायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करून झाल्यानंतरनं दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्हाला फोडायचा आहे आणि घरामध्ये सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. या नारळावरती आपण सेवा केलेल्या आहेत. या नारळामध्ये देवी देवतांचे आशीर्वाद असतात आणि हा प्रसाद आपण ग्रहण केल्याने आपल्या कुटुंबातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि म्हणून आपल्याला एकूण 15 दिवस ही जी सेवा आहे तर ही आपल्या घरामध्ये करायची आहे. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी एक प्रभावी उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत थोडीशी पिवळी मोहरी, 5 भीमसेनी कापराच्या वड्या किंवा इतर तुमच्याकडे दुसरा कुठला कापूर असेल तर तो देखील तुम्ही घेऊ शकता. 2 लवंग, ज्याला फुलं असतात अशा 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला घ्यायच्या आहेत. या सगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत एका मातीच्या भांड्यामध्ये. एक पंती घ्यायची आहे मातीची, त्यामध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, 2 अख्ख्या लवंगा आणि 2 हिरवी वेलची तुम्हाला ठेवायची आहेत आणि पिवळी मोहरी ही तुम्हाला हातामध्ये घ्यायची आहे.
ही पिवळी मोहरी हातामध्ये घेऊन आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावरून तुम्हाला 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा तुम्हाला उतरवायचे आहेत. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. घरामध्ये लहान मुलं असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही मोहरी उतरवून घ्यायची आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा उतरवून घ्यायची आहेत. यानंतरनं ही मोहरी देखील तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत. यानंतरनं ही पंती जी आहे तर ती एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत, जेणेकरून आपण कापूर हा प्रज्वलित केल्यानंतरनं चटका लागणार नाहीत. यानंतरनं हे मातीचं भांडं घेऊन आपल्या घराचा जो शेवटचा कोपरा असतो मागच्या साईडचा, तर त्या कोपऱ्यामध्ये जायचं आहे आणि त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतरनं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्हाला ते भांडं उचलायचं आहे आणि त्याचा धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतरनं भांडं हे घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती मधोमध नेऊन ठेवायचं आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा, खिडक्या ह्या तुम्हाला उघड्या करून द्यायच्या आहेत. हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये असणारी अलक्ष्मी, इडापिडा, नकारात्मकता ही घरातून बाहेर जाते आणि घरामध्ये लक्ष्मी ही प्रसन्न होते. यामुळे हा एक उपाय देखील तुम्हाला या आषाढी अमावस्येला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.